महत्वाची बातमी हाती येत आहे जुन्नर तालुक्यातील गंगालधरे या ठिकाणी पतीनेच केला पत्नीचा खून जुन्नर पोलिस उपनिरीक्षक रवींद्र चौधर साहेब हे घटनास्थळी दाखल असून पुढील तपास जुन्नर स्टेशन करत आहेत सर खर तर गंगालधरेमध्ये खुनाची घटना झालेली आहे नेमकी काय विषय आहे तो गंगालधरीमध्ये जी खुनाची घटना जी झाली आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास इथे तीन महिला आल्या होत्या आंबेगाव तालुक्यातल्या त्यामध्ये आरोपी जो आहे त्याची पत्नी होती आणि पत्नीची मैत्रीण आणि त्यांची मालकीन तर त्या मालकीनीकडे हे दोघीजणी काम करत होत्या पण ही जी मयत महिला जी आहे तिचा पाच वर्षाचा मुलगा जो आहे तो ऍडमिशन घेण्यासाठी तिचे कागदपत्र नवऱ्याकडे मागायला आली होती तो नवरा कागदपत्र देत नव्हता म्हणून त्यांच्यात शाब्दिक बोलाचाल बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीतून रूपांतरातून त्यांनी कोयता काढला आणि कोयताच्या तिच्या डोक्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये एक पस्तीस वर्षाची महिला जी आहे ती मयत झालेली आहे आणि आरोपीचा पोलीस शोध घेतायत एवढीच घटना मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र